आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नव्या नवरीची वरात थेट पोलीस ठाण्याच्या दारात, सटाणा येथील घटनेने खळबळ. सटाणा. लग्न म्हणजे साता जन्माच्या गाठी, आयुष्यभराची साथ अशा पूर्वापार चालत आलेल्या धारणेला सटाणा येथील एका विवाहाने आश्चर्यचकित धडा दिलाय. चित्रपटाला शोभावी अशा कथेने सर्वांचेच लक्ष वेधले आहे. या विवाह नात्यातील नव्या नवरीने अशी काही करामत केली की तिची वरात थेट पोलीस ठाण्याच्या दारात पोहोचली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे. काही दिवसांपूर्वी नंदू झिपरू पानपाटील राहणार रावडगाव व रंजना झिपरू पानपाटील यांची कन्या मीना हिचा विवाह सटाणा येथे झाला. मीना हिने गोडी गुलाबीने विवाह केला. विवाह झाल्यावर दोन दिवस ती सर्वांशी मिळून मिसळून व गोडी गुलाबीने वागलीही. मात्र पहिल्या मूळसाठी माहेरी जाताना घरातील सोने, महागडे कपडे गुंडाळून सोबत घेऊन गेली. नवरी माहेरी पहिल्या मूळसाठी गेली म्हणून सासरचेही निवांत होते. चला एकदा आपण आपल्या जबाबदारीतून मुक्त झालो व मुलाचे लग्न लावून दिले या भावनेने ते शांत होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा सासरची मंडळी नव्या नवरीला आणण्यासाठी जाऊ लागली तेव्हा नवरीच्या घरचे वडीलधारे सासरच्या लोकांना उडवाउडीची उत्तरे देऊ लागले. यावरून सासरच्या लोकांना शंका येऊ लागली. त्यानंतर सासरच्या लोकांनी खोलात जाऊन विचारपूस केली तर लक्षात आले की नवी नवरी लग्नाच्या नवऱ्याला सोडून अन्य विवाहित व्यक्तीबरोबर पळून गेली आहे. त्यानंतर सासरच्या लोकांनी आपल्या घरातील सोने, महागडे कपडे यांची तपासणी केली तर तो सर्व ऐवज नवी नवरी तिच्यासोबत घेऊन तिने पोबारा केल्याचे निष्पन्न झाले. याविषयी तिच्या माहेरच्या लोकांनी वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात तिच्या पळून जाण्याविषयी खबर देखील दाखल केली. पोलीस व घरच्यांनी तपास केला. तपासात असे निष्पन्न झाले की ती अहमदाबाद येथे घराजवळील एका विवाहित पुरुषासोबत पळून गेल्याचे समोर आले. हे सर्व सत्य समोर आले. नव्या नवरीने केलेली ही करामत सर्वांसाठीच धक्कादायक होती. त्यामुळे तिच्या सासरच्या लोकांनी सटाणा पोलीस ठाणे येथे धाव घेत मीना हिच्यासह तिचे आईवडील, तिचा प्रियकर तसेच अन्य व्यक्तींविरोधात फसवणूक व चोरीसारख्या गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल झाला. मीनाच्या या करामतीमुळे नव्या नवरीची वरात थेट पोलीस ठाण्याच्या दारात आली अशी चर्चा सर्वत्र होऊ लागली. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे, अंमलदार योगेश पवार करीत आहेत. इथून पुढे अशी कोणाची फसवणूक होऊ नये म्हणून सासरच्या लोकांनी पोलिसांकडे आपले गाऱ्हाणे मांडले. कठोरातील कठोर शिक्षा अशा बंटी व बबलीला व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.